बघा.
नमस्कार मित्रांनो, हे समोर बघताय ते आपण जिल्हा परिषद शाळातलं एक दृश्य आहे.
हा,
आपल्या आवडत्या शिक्षकाला निरोप समारंभ कार्यक्रम आज.
काय आहे का आज? हा, कुठल्या सरची?
खरं तर शिक्षक आज टाकळे गुरुजी आणि घाडगी अ, भुई गुरुजी यांचा आज खरं तर निरोप समारंभ.
तुमच्या आवडीच आहे का? होय.
या मुलींना बघितलं तर खरंच म्हणजे एक आनंदात जिल्हा परिषद शाळेचं आपल्या जुन्या शाळेच्या आठवणी जाग्या होतात.
भाषण करणार आहे? मग काय आवड सांगणार सरनं? काय शिकवलं म्हणून सांगणार? सर कसं होतं? चांगलं होतं?
ही मुलं आपला शिक्षक, ज्या शिक्षकांनी लहान असताना आई वडिलापेक्षा सुद्धा प्रेम केलं असं असणारे टाकळे गुरुजी आणि भुई गुरुजी यांच्या आज खरं तर बदली झालेली आहे गुरुजींची.
चांगलं होतं. मग आता चालले की मग काय करायचं? हा, काय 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 म्हणतोय मी? रडायचंय?
इतके दिवस ज्या गुरुजींनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे प्रत्येक गोष्टी जसे आई किंबहुना आई वडिलापेक्षा ज्या आधी काळजी घेतात, अशा या गुरुजीच्या कार्यक्रमासाठी असणाऱ्या मुली अगदी नटून थटून वेगवेगळे बघा गुरुजीबद्दल असणारे त्यांना आपण हाक मारली आणि काय गुरुजी जाणार, गुरुजींच्या आठवणी त्यांना विचारल्या.
मनापासून रडायचं का बळच सर पुढं रडायचंय? हा हा, मनापासून. मग सर चालेल तू काय काय हाय? तुम्ही किती वेळा शाळेला सगळ्या?
अगदी ते आपल्याला आवर्जून सांगतात. आणि आपण बघू शकता इथं शाळेच्या फळ्यावर म्हणजे जुन्या पद्धतीने जसं सिद्धेश्वर भुई आणि विठ्ठल टाकळे सर यांच्या आज खरं तर दुसऱ्या शाळेमध्ये ह्या दुसरे गुरुजी जाणार आहेत, हे आपण मुली बघू शकताय. आणि मुली रडायला लागलेल्या, ते गुरुजीच्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत. एकंदरीत हे सगळं भावनिक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मित्रांनो, एखादं घर जर पुढं जायचं असेल त्या घरात एक कर्तृत्ववान मुलगा जन्माला यावा लागतो आणि एखादं जर गाव पुढं जायचं असेल तर त्या गावामध्ये असणारा एका शिक्षकन त्या शाळेचा असणारा कर्तृत्ववान असला पाहिजे, तरच ते गाव पुढं शकतो. कारण उद्याची येणारी भावी पिढी त्या असणाऱ्या शिक्षकाच्या माध्यमातून तयार होते आणि चांगले मगच गा म्हणजे म्हणतात की ते घराचं मजबूत घर कधी होऊ शकतं तर घराचा पाया मजबूत पाहिजे. तशा पद्धतीनं घराचा पाया मजबूत करण्याचं काम ह्या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक असणारे आदरणीय टाकळे गुरुजी व भुई गुरुजी यांनी केलेलं आहे. आणि आज हे बघू शकताय, जी मुलं संस्कारिक पिढी जी घडवण्याची जबाबदारी असते मित्रांनो, ती सगळी जबाबदारी असणाऱ्या या शिक्षकांनी केलेली आहे. आणि प्रत्येक मुलाला एक गोडीनं आनंदानं शिकवण्याची पद्धत हे या ठिकाणी असणाऱ्या भुई गुरुजीकडे होती, टाकळे गुरुजीकडे होती. म्हणून ही मुलं आज डोळ्यात त्यांच्या पाणी बघायला मिळतंय. एखादे हे दुःख फार मोठं आहे बघा, मुली रडतात, डोळ्यात पाणी सगळं, म्हणजे एवढ्या वयात रडणं हे बघा फार मोठं दृश्य आहे. हे या क्षणाचा म्हणजे गावकऱ्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आहे. म्हणजे प्रत्येकाच्या पद्धतीनं तुम्ही बघितलं तर हे सगळं दृश्य खरं तर मुळं ही जिल्हा परिषद शाळेची आहेत आणि गेली दहा बारा वर्षे ह्या शाळातून जिल्हा परिषदमधून लिंगेश्वर विद्यालयामध्ये गेले असणारी मुलं एकंदरीत हे त्या मुलांना सुद्धा आज आठवणी, त्या गुरुजींनी शिकवलेल्या गोष्टी, त्या अनेक आठवणी दाटून आलेल्या. म्हणजे गुरुजींना निरोप देत असताना खरं तर कंठ दाटून आलेला आहे, सगळ्यांना भावना अनावर झालेल्या आहेत. हे आपल्यात एक आवडता शिक्षक चाललेला आहे, आपल्यावर प्रेम करणारा एक शिक्षक चाललेला आहे. ही भावना फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे माणूस आलेला घरामध्ये खपतो, पण माणूस घरामध्ये गेलेला खपत नसतो. माणूस गेला का त्या घराची वणवण जाण नेहमी आम्हाला या टाकळे गुरुजीबद्दल वणवण जाणून हे टाकळे गुरुजींना गावचे सरपंच आणि मी जिलेबी चालवून त्यांचा शेवट गोड केला. गुरुजींनी खूप चांगली सेवा. धन्यवाद गुरुजी.